गणेश आणि अक्षय अशी कुस्ती लागली. निळ्या रांगेचा दोन्ही पायाला काळ निक्या परिधान केलेला गणेश कोकरे, याच गावचा सुपुत्र, वस्ताद अशोक कोकरेंचा चिरंजीव, लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, महाराज चॅम्पियन नवनाथ चेंगेचा पट्टा आणि नवनाथ चेंगेचा भाचा. आणि आजच्या या कुस्ती स्पर्धेचे खऱ्या अर्थानं ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आजची भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केलेली आहे, असे प्रेरणा उद्योग समूहाचे शिल्पकार महाराज चॅम्पियन विक्रम तात्या कोकरे यांचा पुतण्या तो निळ्या रांगेचा आणि तांबड्या रांगेचा अक्षय बोडरे खुडूकचा, एन I S कुस्ती कोच महादेव ठवरेंचा पट्टा. पाच मिनिटाची वेळ आहे मैदानी कुस्तीसाठी. कुस्ती चालू झाली. दोन्ही पैलवान उजव्या पवित्र्यावरती लढताय. डोक्याला डोकं लागलेलं आहे. दोघांनी आपापली माती घ्या. सहदेव तरडे उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. माननीय श्री आनंदराव तात्याबा बरकडे उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. चाळीस ते पंचेचाळीस किलो, पंचेचाळीस ते पन्नास किलो, पन्नास ते पंचावन्न किलो, पंचावन्न ते साठ किलो आणि साठ ते पासष्ट किलो सेमी फायनल आणि फायनल. चाळीस किलो पासून सगळे पैलवान, चाळीस किलो पासून सगळे पैलवान सेमी फायनल फायनल.
या कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान ओम शिर्केचे पिताश्री संजय शिर्के उपस्थित आहेत, त्यांच्या समवेत कुमार राठोड उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. पैलवान विक्रम तात्या कोकरे प्रेरणा उद्योग समूहाचे शिल्पकार यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या कुस्ती स्पर्धेमध्ये चाळीस ते पंचेचाळीस किलो वजन गटासाठी प्रथम क्रमांक इनाम रुपये पंधराशे रुपये व द्वितीय क्रमांक एक हजार रुपये. पुरस्कर्ते युवा उद्योजक मीरा खानावळ माननीय श्री अभिजित दादा कर्णवार. त्याचबरोबर पंचेचाळीस ते पन्नास किलो वजन गट प्रथम क्रमांक दोन हजार रुपये, द्वितीय क्रमांक पंधराशे रुपये. या गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक माननीय श्री नवनाथ कारंडे. त्याचबरोबर पन्नास ते पंचावन्न किलो वजन गट प्रथम क्रमांक अडीच हजार रुपये व द्वितीय क्रमांक दीड हजार रुपये. या वजन गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक पैलवान हरीश उर्फ मामू कारंडे. त्याचबरोबर पंचावन्न ते साठ किलो वजन गट प्रथम क्रमांक तीन हजार रुपये व द्वितीय क्रमांक दोन हजार रुपये. या गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक रील स्टार पैलवान सोमनाथ दादा टकले. त्याचबरोबर साठ ते पासष्ट किलो वजन गट प्रथम क्रमांक चार हजार पाचशे रुपये व द्वितीय क्रमांक दोन हजार रुपये. या वजन गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक पैलवान ज्ञानेश्वर उर्फ माऊली पिसाळ आणि युवा उद्योजक पैलवान सूरज दडस. त्याचबरोबर पासष्ट ते सत्तर किलो वजन गट प्रथम क्रमांक पाच हजार रुपये व द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये. या वजन गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक पैलवान हनुमंतात्या खता व युवा उद्योजक पैलवान नवनाथ सराफ उर्फ बिल्डर. त्याचबरोबर सत्तर ते अठ्याहत्तर किलो वजन गट प्रथम क्रमांक सात हजार रुपये व द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये. या वजन गटाचे पुरस्कर्ते युवा उद्योजक पैलवान अरुण तात्या सूळ. आणि आजच्या या स्पर्धेतील खुला गट ओपन गट प्रथम क्रमांक दहा हजार रुपये व द्वितीय क्रमांक पाच हजार रुपये. या वजन गटाचे पुरस्कर्ते कैलासवासी शिवाजी तात्याबा बरकडे यांच्या स्मरणार्थ पैलवान लखनदादा बरकडे व बरकडे ब्रदर्स यांच्या वतीनं पुरस्कृत आहे ओपन गट. आणि आजच्या या मैदानामध्ये विजेत्या पैलवानांना गदा सौजन्य पैलवान नवनाथ भाऊ शेंडगे, संस्थापक लाल माती कुस्ती केंद्र लोणंद व पैलवान योगेश कोळेकर यांच्या वतीनं गदा सौजन्य आहे. या सर्व देणगीदार मित्र परिवाराचा विक्रम तात्या कोकरे मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो. कारण प्रेरणा उद्योग समूहाचे शिल्पकार, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे असे पैलवान विक्रम तात्या कोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ही भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा संपन्न होते. तात्यांवरती प्रेम करणारा सर्व मित्र परिवार या सर्व सर्वांच्या सहकार्यातून माननीय श्री नवनाथ कारंडे युवा उद्योजक व माननीय श्री तात्या बासूळ उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.